संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदान, मुंबई येथे सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देत तसेच मराठा समाजाला तात्काळ आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आज नगर मनमाड महामार्गावरील कृषी उत्पन्न बाजार समिती, राहुरी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य रास्तारोको आंदोलन करण्यात आले. आज सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या आंदोलनात राहुरी परिसरातील हजारो मराठा बांधवांनी सहभाग नोंदवला. आंदोलनामुळे नगर मनमाड महामार्ग काही काळ ठप्प झाला असून वाहन चालकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला. या आंदोलनात मराठा समाजाला तात्काळ आरक्षण देण्याचा निर्णय घ्यावा, आमरण उपोषणावर बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्याशी सरकारने तातडीने चर्चा करून सकारात्मक निर्णय घ्यावा, मराठा समाजावरील अन्यायकारक खटले, लाठीमार तातडीने मागे घ्यावेत, ओबीसी आणि मराठा समाजातील आरक्षण गोंधळ तातडीने सोडवावा अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनादरम्यान मराठा समाजाच्या नेत्यांनी घोषणाबाजी करत राज्य सरकार विरोधात संताप व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्रात पुढील आंदोलन अधिक उग्र होईल आणि सरकारला त्याची पूर्ण जबाबदारी घ्यावी लागेल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला.
कारण की गेले चार पाच दिवसापासून मराठा बांधव हे मुंबईमध्ये दाखल झालेत आणि लाखोच्या नाही करोडोच्या संख्येने मराठा बांधव तिथं दाखल झालेत, तरी या झोपलेल्या सरकारला जाग येताना काय आम्हाला दिसत नाही. जे मनोजदादा जरांगे यांच्या ज्या मागण्या आहे ह्या एकदम रास्त मागण्या आहे. त्यांनी हैदराबादचा ते गॅजेटचा जो आधार आहे त्या आधाराद्वारे ते आरक्षण मागतायत. आणि तुम्ही जर मराठवाड्यातली परिस्थिती बघितली तर नव्वद टक्के शेतकरी हा मराठा आहे आणि या शेतकऱ्यांच्या दररोज आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या या राज्यामध्ये आज होत आहे. म्हणून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे. कारण की जर तुम्ही त्यांची दारिद्र्यता दारिद्र्यता जर पाहि बघितली तर अक्षरशः दोन टायमाच्या जेवणाला ते मोहताज झालेले आणि कुठं शेतीमालाला भाव मिळत नाही, दुसरीकडं नोकऱ्या मिळत नाही. मग अशा शेतकरी म्हणजे मराठा समाजाने करायचं काय हा त्यांच्या पुढं उभा राहिलेला मोठा प्रश्न आहे. म्हणून हे आंदोलन आता जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत या आंदोलनाचा लढा शेवटपर्यंत चालूच राहणार. याची तीव्रता अतिशय भयानक येणाऱ्या दोन दिवसात झाल्याशिवाय राहणार नाही. हैदराबाद गॅजेटचा जर आपण आधार घेतला तर आपल्याला ओबीसीमधून आधार आरक्षण देता येतं. तुम्ही हैदराबादमध्ये तिकडं आरक्षण दिलंय, तुम्ही सातारा गॅजेटचा आधार घ्या, त्याच्यातून तुम्ही त्या पद्धतीने मांडा. सरकारला या आरक्षण द्यायचं नाही म्हणून ते कमकुवत बाजू आपली मांडतायत आणि ती कोर्टामध्ये टिकत नाही असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे.
गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा समाज तसा रस्त्यावरती आहेच, हे नवीन नाहीये, पण आता त्याला मोठं स्वरूप आलेलं आहे. ते जरांगे पाटील साहेबांच्या रूपाने आलेलं आहे आणि मराठा समाज एक जुटीने त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. याच्या आधी जे मराठा एकीकरण समिती होती, जे अध्यक्ष होते ते पूर्ण भ्रष्टाचारी होते, ते सत्तेमध्ये होते. आज जरांगे पाटील हे हा एक असा व्यक्ती आहे का सत्तेचा आणि यांचा कुठलाही संबंध नाही. म्हणून आज जे माग विक- महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस जो आरक्षणचा मुद्दा होता तो सोळा टक्के आरक्षणचा गायकवाड समितीमध्ये गायकवाड समितीने सांगितलं होतं यांना सोळा टक्केपर्यंत आरक्षण मिळायला पाहिजे. तर त्याचं सरकारने महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस तेरा टक्के आरक्षण भेटलं. तेरा टक्के ते कोर्टात दाखल केल्यामुळं ते आरक्षण कॅन्सल झालं आणि नंतर ई डब्ल्यू एस मधून दहा टक्के आरक्षण दिलं. एक दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर हे आरक्षण अजून शाश्वत काही नाहीये. म्हणून आज जरांगे पाटील पुन्हा एक वेळेस उपोषणाला बसलेले आहे. आरक्षण जे बी देणार आहेत ते आरक्षण सगळ्या सोयऱ्याचं जर मिळालं तर ते कोणीच काढू शकत नाही. म्हणून आज जरांगे पाटलाची जी मागणी आहे ती एकदम रास्त आहे आणि ती समाजाच्या हिताची आहे आणि ती सरकारने लवकरात लवकर मान्य केली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस सांगितलं होतं आमचं सरकार असतं तर आम्ही शंभर टक्के आरक्षण दिलं असतं, तेव्हा ते आता त्यांचं सरकार आहे, त्यांनी ते आरक्षण दिलं पाहिजे, ही मराठा समाजाची मागणी आहे.
यावेळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व इतर अधिकारी घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्नशील होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी अविनाश लिहिणार, राहुरी.